धन्यवाद. नमस्कार, मी पाटलोबा पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं आज आपण सोलापूर शहरात आहोत, जी एक टेक्स्टाईल सिटी म्हणून ओळखली जाते आणि विशेषतः सोलापूर ही सोलापूर चादरीसाठी जसं प्रसिद्ध आहे. तर आज आम्ही इथं यासाठी आलो आहोत की बांबूतल्या काही ते कापडाचे काही प्रॉडक्ट आहेत, ते प्रॉडक्ट इथे बनतात. गोविंदजी माझ्याबरोबर आहेत, त्यांनी काही बांबू टॉवेल्स आणि याचे काही बनवले आहेत. त्याची जी कंपनी आहे, ख्यातनाम अशी कंपनी आहे, जगभर ते या प्रॉडक्टचं वितरण करते, मार्केटिंग करते. तर या संदर्भात आम्ही त्यांच्याशी बोलणार. नमस्कार सर, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला की एकतर मी स्टॉलवर पण भेट दिली होती आणि त्याच्यानंतर म्हटलं एकदा भेट द्यायची अशी इच्छा होती.
नमस्कार सर. धन्यवाद सर. हो सर.
आज बरं वाटलं की भेटून.
आपणही बरेच अ, बांबूच्या च चळवळीमध्ये अगदी रूट लेवलला काम करताय असं कळालं. आपलं स्वागत आहे माझ्या कारखान्यात. मी Beyond Terry Towel ह्या कंपनीचा प्रोप्रायटर आहे, गोविंद झंवर.
हं.
मी या टेक्स्टाईलच्या क्षेत्रात अ, मागील तीस वर्षापासून आहे आणि बांबू टॉवेलची निर्मिती मात्र मी मागच्या चार ते पाच वर्षापासून करतोय.
बरं. बरं.
बांबू टेरी टॉवेल्स बनवताना बांबूपासून बनणारे अ, इतर अ, वस्त्रोद्योगसुद्धा मी काम करतो.
हं.
नॉन टेरी टॉवेल्स आहेत, त्याचे शॉल्स आहेत, स्टोल्स आहेत, हे बऱ्याच गोष्ट.
बरं. हं, हं.
हे एक फंडामेंटली सस्टेनेबिलिटी तर च्या दृष्टिकोन एक स्टेप आहे, जिथं बांबूला जास्तीत जास्त हे करून टेक्स्टाईल्समध्ये आणावं आणि चॅलेंजिंग गोष्ट ती पार पाडावी.
बरं. हं.
त्याचे बरेच फायदे सगळ्यांना कल्पना आहेतच बांबूची.
बरं, बरोबर.
ती फक्त आपण कापडामध्ये उतरून त्याचा अ, पर्यावरणच्या हिशोबाने जितकं हे करता येईल तितकं आपण मदत करायचे प्रयत्न करतो.
आणि खूपच चांगलं आहे काम सर, कारण पर्यावरणाच्या वस्तू लागतीलच आणि आपल्यासारख्यांनी जेव्हा असं तन्मयतेनं एखाद्या ध्येयानं केलेलं असतं तेव्हा ती अधिकच चांगली होती ना.
हो सर. हो सर.
खूप चांगली गोष्ट.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा.